सुरुवातीला आपण पाहणार आहोत आजच्या लक्षवेधी तीन महत्त्वाच्या बातम्या. पहिली लक्ष वेधून घेणारी बातमी आहे ती राज्याच्या अर्थसंकल्पासंदर्भातली. अर्थमंत्री Ajit Pawar आज अर्थसंकल्प सादर करणार आहे. दुपारी दोन वाजता विधिमंडळाच्या सभागृहात हा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. अर्थमंत्री Ajit Pawar अकराव्यांदा हा अर्थसंकल्प सादर करणार आहे. निवडणूक काळामध्ये दिलेल्या भरमसाठ आश्वासनांपैकी कोणती आश्वासनं या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत याकडे सर्वांचं लक्ष आहे. दुसरी लक्ष वेधून घेणारी बातमी आहे ती म्हणजे राज्यातील आठ साखर कारखान्यांना अकराशे कोटींचं कर्ज उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आलाय, तशी माहिती समोर आली आहे. राज्य सरकारच्या हमीनं राष्ट्रीय सहकार विकास मंडळाच्या माध्यमातून हे कर्ज दिलं जाणार आहे. दरम्यान कर्ज उपलब्ध करून दिलेल्या कारखान्यांपैकी सात कारखाने सत्ताधाऱ्यांशी संबंधित आहेत. तिसरी लक्ष वेधून घेणारी महत्त्वाची बातमी आहे ती म्हणजे सतीश भोसले अर्थात खोक्याभाई संदर्भातील. खोक्याभाई चार दिवसांपासून फरारच आहे. खोक्याभाईच्या शोधासाठी शिरूर पोलीस ठाण्याची दोन विशेष पथकं रवाना झालेली आहेत. त्यामुळे आता तो पोलिसांच्या हाती कधी लागणार याकडे सर्वांचं लक्ष आहे.